थांबा, थांबा, थांबा. एक एक उभा करून घे. हॅलो. छत्रपती पुढे एक असा करून घेऊन टाकू.
मोठी जयंती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजची जन्ममहोत्सव. या निमित्ताने आज कार्यक्रम आपल्या नांदेड जिल्ह्यात नाही तर भारतामध्ये नाही जगामध्ये ही जयंती जन्ममहोत्सव साजरी केली जाते आणि एवढा मोठा आनंद दिवसाचा आनंदचा दिवस आणि सगळीकडेच उत्साहिक भव्य दिव्य आगळे वेगळे शिबिराचे कार्यक्रम, शालेय साहित्यिक वाटप आज या नांदेड जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये, उत्तर मतदारसंघामध्ये बऱ्याच ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी मी आज सकाळपासून छत्रपती शिवाजी महाराजचं दर्शन घेऊन पूर्ण 6पासून कार्यक्रम मतदारसंघामध्ये मी राबवित आहे आणि या कार्यक्रमाला बरेच उपस्थिती, तालुका प्रमुख आमचे पावडे कंपनी आणि आज.